नमस्कार मंडळी, आज आपण नवरात्री विशेष उपवासाचं चाटचा पदार्थ पाहतोय. तर हे जे चाट आहे हे मी कच्च्या केळीपासून बनवलेलं आहे. तर कदाचित कोणी असं चाट कधी खाल्लं नसेल तर खूप छान चटपटीत आंबट गोड असं चाट लागतं. चला मग बघूयात. तर इथं मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला तीन कच्ची केळी केळी घ्यायची आहेत. तर मी इथं तीन कच्ची केळी घेतलेली आहेत, ती उकडून घेणार आहोत. तर इथे एक बटाटा मला दुसऱ्या रेसिपीसाठी हवा होता, त्यामुळे मी बटाटा पण यातच टाकलेला आहे उकडण्यासाठी. तर कच्ची केळी काय करायची आपल्याला, वरनं स्वच्छ धुवून घ्यायची आणि थोडंसं पाणी टाकून एकच शिट्टी करून घ्यायची आहे. तर माझ्याकडे चुकून दोन शिट्ट्या झाल्या होत्या, पण काही हरकत नाही, एक शिट्टी तुम्ही करून घ्या. त्यानंतर ना मस्त असं चटपटीत असं उपवासाच्या चाटचं आपण चटणी पाहणार आहोत. तर त्यासाठी मुठभर स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घेतली, थोडंसं आलं टाकायचं आहे आणि दोन चमचे भाजलेल्या खोबऱ्याचं कूट टाकलेलं आहे, म्हणजे खोबरं भाजून त्याचं पूड बनवली होती ती ती टाकलेली आहे आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. खोबरं न भाजता पण तुम्ही बारीक तुकड्यांमध्ये कट करून वापरू शकता. त्यानंतर ना हिरवी मिरचीची पेस्ट अर्धा छोटा चमचा टाकलेली आहे, थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यात मीठ टाकायचं विसरून गेले होते मी, तर मी नंतर ना मीठ याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि बारीक फिरवून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून छान फिरवून घेतलेलं आहे. आता कच्ची केळी इथं बघू शकता उकडून घेतलेली आहे, पण दोन शिट्ट्या केल्यामुळे ना ती थोडीशी मऊ शिजली आहे. तुम्ही एक शिट्टी केलीत ना तरी पण चालेल, पण जर केळी खूपच कच्ची असेल, अगदी खूप जास्ती प्रमाणात कच्चा असेल तर त्यात तुम्ही दोन शिट्ट्या केल्यात ना तरी पण चालू शकतं. तर इथं थोडीशी आहे ना केळी आतनं थोडीशी मऊ लागत होती, जेव्हा मी आणली होती तेव्हा ती थोडीशी मऊ लागत होती आणि वरचं साल पूर्णपणे हिरवं होतं. पण आता उष्णता जास्त असल्यामुळे ना केळी पण लवकर पिकती आहे, त्यामुळे पूर्ण कच्ची केळी असेल तर दोन शिट्ट्या केल्यात ना तरी पण चालेल. आता केळीचं वरचं साल काढून त्याचे असे पीसेस केलेले, तुकडे केलेले आहेत मी, थोडेसे एक दोन दोन इंचाचे तुकडे करायचे आहेत आणि त्याला चपटं करून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने त्याला असं चपटं करून घ्यायचं आहे. आणि मग आता तेल टाकून आहे ना त्याला फ्राय करायचं आपल्याला. तर एका पसरट पॅनमध्ये आपल्याला तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की मग हे जे केळ्याचे काप आहेत ना हे टाकायचे आहेत आणि दोन्ही बाजूने छान असं याला शेकून घ्यायचं आहे. तर मस्त थोडंसं डार्क रंग येईपर्यंत मी याला शेकून घेणार आहे, कारण खूप छान लागतात. तर याची बाजू आहे ना पलटून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने पण मस्त खरपूस असे याला फ्राय करून घेऊयात आपण. तर छान असे कुरकुरीत होतात आणि केळीची जी चव असते ना, मुळातच एक कच्ची केळी ज्यावेळेस आपण घेतो ना तर त्याची थोडीशी आंबट गोड असते, तर त्यामुळे हे चाटला ना अजूनच चव येते. आणि त्या चाटची चव अजून वाढवण्यासाठी इथे एक मसाला बनवूयात. तर त्यासाठी इथे मी थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, त्यानंतर ना थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर इथं कॅमेरा थोडासा सरकला आहे, त्यामुळं इथं मी लाल तिखट, मीठ आणि भाजलेल्या जिऱ्याचं पावडर टाकलेली आहे. तर इतका चटपटीत मसाला होतो ना हा हा मसाला जरूर वापरा. मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे जे केळी आता आपले फ्राय झालेले आहेत तर हे आपण काढून घेणार आहोत. त्याला मी परत एक बाजू पलटून आहे ना दुसऱ्या बाजूने पण अजून थोडंसं कुरकुरीत होईपर्यंत आहे ना भाजून घेते. आणि खूप वेगळं असं चाट आहे. मी पहिल्यांदा प्रयत्न केला करण्याचा, तर मला आवडला, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर आता हे काप जे आहेत ते छान भाजून झालेले आहेत. आता याच्यावर गरम गरम असतानाच हा मसाला टाकायचा, म्हणजे छान कोट होतो मसाला. तर दोन्ही बाजूने ना मस्त हा मसाला छान टाकून गोळवून घ्यायचा आहे. बघू शकता मस्त कुरकुरीत झालेले आहेत, अजिबात असे चिवट किंवा मऊ नाही पडत, छान लागतात, मस्त होतात. एकदा करून खायला ना काही हरकत नाही आहे. सध्या के कच्ची केळी पण मिळते आहे मार्केटमध्ये, काहीतरी वेगळं म्हणून ट्राय करूयात. मी व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता आपण चाट करायला सुरुवात करूयात. तर हे जे मसाला लावलेले काप आहेत ना, हे काप घेतलेले आहेत, याच्यावर मस्त हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. जी आपण चटणी बनवली होती ती हिरवी चटणी मस्त अशी पसरवून घ्यायची आहे. थोडीशी जास्त लावायची म्हणजे चवीला ना खूप भारी लागते. आता दही घेतलेलं आहे, तर दही टाकून घेणार आहोत. तर दही अगदी प्लेन दही आहे, याच्यात मी फक्त थोडंसं मीठ टाकलं होतं. तुम्ही हवं असेल तर थोडंसं साखर पण टाकू शकता. तर दही टाकलेली आहे, त्यावर पुन्हा थोडंसं चटणी टाकून घ्यायची आहे. आणि जो मसाला आपण बनवला होता ना, तर तो मसाला भुरभुरून घ्यायचा आहे याच्यावर. आणि डाळिंबाचे दाणे आणि बटाट्याची जर का उपवासाची शेव मिळाली तर ती पण टाकू शकता. चवीला अप्रतिम लागतात हे. उपवासाला नेहमी तेच तेच पदार्थ खाण्यापेक्षा आहे ना एकदा असा काहीतरी आगळा वेगळा पदार्थ तुम्ही नक्की करून बघू शकता आणि खूप छान लागतो. संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी तुम्ही हा चाट करून खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.